नमस्कार. आज अतिमुसळधार पावसाचा इशारा. विदर्भ, मराठवाडा आणि कोकणातही वाढणार पावसाचा जोर. तर या जिल्ह्यात जोरदार सरींची शक्यता. हवामान विभागाकडून अलर्ट जारी. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. काही भागात या पावसामुळं नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत, तर काही ठिकाणी या पावसानं जनजीवन विस्कळीत देखील झाल्याचं पाहायला मिळत आहे. याच दरम्यान आजही मुंबईत काही ठिकाणी शनिवारी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आजही राज्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज मुंबईसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर कोकणसह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यातही आज मुसळधार पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. मुंबईसह ठाण्यात शुक्रवारी रात्रीपासून पावसानं हजेरी लावली आहे. मात्र आज हवामान विभागानं जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस कोळण्या कोसळण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने मुंबई आणि उपनगरात गुरुवारपासून मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली होती. यानुसार मुंबईत शुक्रवारी पहाटे काही भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. पालघर जिल्ह्यात शनिवारी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तसेच गुजरातपासून उत्तर केरळ किनारपट्टीवर कमी दाबाचा पट्टा कायम असून पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि नागपूरमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार आज कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. त्याचबरोबर मुंबईसह ठाणे या जिल्ह्यातही पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या जिल्ह्यात देखील आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे.
तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर विदर्भातील गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर आणि अमरावती या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.